युनिसेफ, WHO आणि राष्ट्रीय कुटुंब आरोग्य संरक्षण अहवालानुसार अपुऱ्या प्रसूतीपूर्व काळजीमुळे संसर्ग आणि बाळंतपणात येणाऱ्या अडचणींमुळे भारतात दरवर्षी हजारो नवजात बालके आणि मातांचा मृत्यू होतो. समाजामध्ये आरोग्य सेवा देणारी प्रणाली अधिक मजबूत केल्यास आरोग्य योजनांच्या लाभार्थ्यांना चांगल्या सेवा मिळतील आणि त्यांच्यामध्ये आरोग्याविषयी अधिक जागरूकता निर्माण होईल. दोन हजार सात पासून राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत प्रत्येक गावात आशास्वयंसेविका कार्यरत आहेत, ज्या समुदाय आणि आरोग्य सेवा प्रणाली यांच्यातील एक महत्त्वाचा दुवा म्हणून काम करतात. मात्र त्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागे. त्यांना जड रजिस्टर्स घेऊन लांबवर चालावं लागे आणि वेळेच्या कमतरतेमुळे अनेक भेटी चुकायच्या. याशिवाय काही गर्भवती महिला आरोग्य तपासणीसाठी प्राथमिक आरोग्य केंद्रात जाण्यास तयार नसल्यामुळे त्यांचे काम आणखीनच कठीण झाले. नोंदणी अपुऱ्या राहू लागल्या आणि अडचणी आणखीन वाढल्या. या अडचणी लक्षात घेऊन तसेच आशा स्वयंसेविकांना मदत करण्याच्या उद्देशाने Capgemini, N H M आणि I I care foundation एकत्रित येऊन दोन हजार सतरामध्ये हा प्रकल्प सुरू केला. पुणे जिल्ह्यात आशा कार्यकर्त्यांना सायकली आणि टॅबलेट दिल्यामुळे त्यांच्यात एक नवीन उमेद निर्माण झाली. पण केवळ साधने पुरेशी नसतात हे त्यांच्या लक्षात आलं. आशांच्या आरोग्यविषयक ज्ञानात आणि कौशल्यात वाढ करण्यासाठी तसेच त्यांना अधिक सक्षम करण्यासाठी एक मजबूत डिजिटल प्रणाली असणं आवश्यक होतं. एक अशी प्रणाली जी संवाद सुलभ करेल, निर्णय प्रक्रिया केंद्रीकृत करेल, डेटा आधारित प्रक्रियेद्वारे कार्यक्षमता सुधारेल आणि रुग्णसेवा अधिक प्रभावी बनवेल. यामुळे समाजाला अधिक उज्ज्वल आणि निरोगी भविष्याकडे वाटचाल करता येईल. याच दृष्टिकोनातून जगप्रसिद्ध कंपनी कॅपजेमिनायने I I care फाउंडेशनच्या सहकार्याने आणि एन एच एमच्या मार्गदर्शनाखाली आशा सॉफ्टवेअर विकसित करण्याचा एक महत्त्वाकांक्षी प्रवास सुरू केला. मात्रा ॲप्लिकेशन अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून तयार केले आहे, जेणेकरून आशांच्या कामात क्रांती घडवता येईल आणि समाजाला निरोगी भविष्याकडे नेलं जाईल. या ॲपच्या विकासादरम्यान राज्य, जिल्हा, तालुका स्तरावरील अनेकांचे, त्याचबरोबर आशा कार्यकर्त्यांचे योगदान अमूल्य होते. प्रत्येक टप्प्यावर सातत्याने सुधारणा सुनिश्चित करण्यासाठी मात्र टीमने ऑनलाईन आणि प्रत्यक्ष बैठका घेऊन आशा आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत जोमानं काम केलं. या ॲप्लिकेशनमध्ये आशा, आशा फॅसिलिटेटर आणि ए एन एम लॉग in यांची नोंदणी, माता नोंदणी, नवजात शिशूंची नोंदणी, लसीकरण वेळापत्रक, माता आणि नवजात बालकांची प्रसूतीनंतरची काळजी, आशा डायरी, आशा अहवाल, प्रोत्साहन भत्ता, औषध साठा नोंदणी, तक्रार निवारण आणि एन सी डी कुष्ठरोग आणि टी बी निर्मूलन यासारख्या सरकारी योजनांशी संबंधित माहिती संकलनचा समावेश केला गेला.
या व्यतिरिक्त ग्राम आरोग्य नोंदणी, कुटुंब नोंदणी आणि जन्ममृत्यू नोंदणी यासारखी महत्त्वाची वैशिष्ट्ये देखील या ॲपमध्ये समाविष्ट करण्यात आली. आशा, आशा फॅसिलिटेटर आणि ए एन एम यांनी प्रविष्ट केलेली आरोग्य माहिती एन एच एमच्या मुख्य सर्व्हरवर अपलोड केली जाते. हा डेटा एन एच एमच्या विविध अधिकाऱ्यांना, जसे की वैद्यकीय अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी, राज्य कार्यक्रम अधिकारी आणि राज्य आरोग्य आयुक्तांना पुरावा आधारित धोरणात्मक निर्णय घेण्यास मदत करतो. या अधिकाऱ्यांना त्यांच्या भूमिकेनुसार डॅशबोर्ड वापरता येतो, ज्याच्या माध्यमातून ते अहवाल तयार करू शकतात आणि प्रशिक्षण कार्यक्रमाची आखणी करू शकतात. या परिवर्तनकारी दृष्टिकोनाची चाचणी घेण्यासाठी एक प्रायोगिक प्रकल्प सुरू करण्यात आला. काही आशा कार्यकर्त्यांना ॲप वापरणे सोपे व्हावे यासाठी टॅबलेट वितरित केले गेले.
अ, पहिलं तर त्यांनी हे आमची मते पूर्णपणे समजून घेतली, आमच्या प्रत्यक्ष काम करण्याच्या अडचणी पण समजून घेतल्या. म्हणून मला असं वाटते की हे पहिलंच असं मात्रा ॲप्लिकेशन आहे की ज्यांनी आमचा विचार केला आणि म्हणून आम्ही हे ॲप बनवण्यासाठी मात्रा टीमला इनपुट दिले.
पॉइंट ऑफ केअर उपकरणे देखील पुरवली गेली, ज्यामुळं रक्तदाब, साखरेची पातळी, शरीराचे तापमान, हृदयाचे ठोके, हिमोग्लोबिन आणि गर्भधारणा यासारख्या तपासण्या त्वरित करता आल्या. या व्यतिरिक्त malaria, dengue, hepatitis B, typhoid आणि एच आय व्ही यासारख्या रोगांची चाचणी देखील त्वरित करता आली. या प्रायोगिक प्रकल्पाच्या यशामुळे या डिजिटल प्रणालीची अभूतपूर्व क्षमता सिद्ध झाली.
पहिलं मोबाईल आणि कॉम्प्युटर वापरायची खूप भीती वाटायची, पण आता मात्रा ॲप्लिकेशन आल्यामुळे ती भीती गेलेली आहे आमची. काम पण सोपे झालेले आहे, ज्ञानात पण भर पडलेला आहे, त्याशिवाय आत्मविश्वास पण वाढलेला आहे आणि रजिस्टरचं ओझं पण कमी झालेलं आहे.
यामध्ये वैद्यकीयदृष्ट्या पाहायचं झालं तर यामुळे आशा आणि रुग्ण यांचे नाते घट्ट होण्यास मदत होणार आहे आणि यामुळे यांचे एकमेकावरची विश्वासार्हता नक्कीच वाढणार आहे.
हे स्वप्न आता केवळ एक महत्त्वाकांक्षी स्वप्न राहिलं नाही, तर ही वेगाने वाढणारी एक वास्तविकता आहे. मात्रा ॲप्लिकेशनने अनेक महत्त्वाचे टप्पे गाठले आहेत. आज मात्रा ॲप्लिकेशन या व्यासपीठाच्या माध्यमातून चौदा हजारहून अधिक आशास्वयंसेविका, आठ हजारहून अधिक एन एम तसेच एक हजार एकशे पंचेचाळीस आशा फॅसिलिटेटर सक्षम झाले आहेत. एकवीस जिल्ह्यांमध्ये प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण झाले आहे आणि उर्वरित सर्व जिल्ह्यांना वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत समाविष्ट करण्याचे उद्दिष्ट आहे. या अतुलनीय प्रयत्नांमुळे दोन लाख अठ्ठ्याण्णव हजारहून अधिक कुटुंबांची नोंदणी झाली आहे, ज्यामुळं आठ लाख दहा हजारहून अधिक व्यक्ती या डिजिटल आरोग्य सेवेच्या कक्षेत आले आहेत. या निरंतर चालणाऱ्या यशाच्या खात्रीसाठी आशा एक्सेलन्स सेंटर स्थापन करण्यात आले. येथे ॲप नियमितपणे अपडेट केले जाते, ॲपला सपोर्ट दिला जातो आणि प्रशिक्षण मॉड्यूल्समध्ये सुधारणा केली जाते. विविध प्रशिक्षणे जसे की आशा आणि गटप्रवर्तक यांना डिजिटल साक्षरता, पॉइंट ऑफ केअर उपकरणांचे प्रशिक्षण, जीवन कौशल्ये आणि प्रशिक्षकांचे प्रशिक्षण येथे दिले जाते. आणि पुढे जाऊन हेच प्रशिक्षक आशा स्वयंसेविकांना उत्साही आणि आकर्षक वातावरणात प्रशिक्षण देतात, ज्यातून त्यांचं ज्ञान वाढतं. या व्यतिरिक्त शैक्षणिक सातत्य राखण्यासाठी लर्निंग मॅनेजमेंट सिस्टीम विकसित केली जात आहे. तसेच माहिती, शिक्षण आणि संवाद या शिक्षण मॉडेलवर आधारित I E C video platforms देखील तयार केले जात आहेत. आपला हा प्रवास इथेच थांबत नाहीये. एक पक्का आराखडा तयार आहे आणि पुढील पावलं या कामाला आणखी पुढे नेण्यासाठी आम्ही टाकत आहोत. सर्वप्रथम आम्ही उर्वरित सर्व आशा, ए एन एम आणि फॅसिलिटेटर्स यांचे ऑनबोर्डिंग पूर्ण करू, जेणेकरून प्रत्येक अगदी शेवटपर्यंतचा आरोग्य कर्मचारी या प्रणालीला जोडला जाईल. त्यानंतर वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पूर्वी आम्ही सर्व विभागांमध्ये जिल्हास्तरीय प्रशिक्षण पूर्ण करत आहोत. अधिक शक्तिशाली डेटा आधारित निर्णय घेण्यासाठी मॉनिटरिंग आणि रिपोर्टिंग डॅशबोर्ड्समध्ये सातत्यानं सुधारणा करत आहोत आणि त्याचबरोबर आधार देण्याचे निरंतर काम तर चालूच राहील. आशा स्वयंसेविका, गटप्रवर्तक, ए एन एम, डॉक्टर्स आणि संपूर्ण समुदाय मात्रा ॲप्लिकेशन स्वीकारण्यासाठी एकत्र आला आहे. चला, आरोग्य जनजागृती करण्यासाठी आणि निरोगी भविष्याकडे एक भक्कम पाऊल टाकण्यासाठी आपण सर्व एकत्र येऊया.